पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेशकुमार यांनी शहरात चार्ज घेतला आणि कुख्यात गुंडांना चांगलाच दणका दिला आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी आज तीनशे रेकॉर्डवरील गुंडांची ओळख घेऊन परेड घेतली. यावेळी गजा मारणेसह सर्व गुंड रांगेत उभे होते. या ठिकाणी अमितेशकुमार यांनी प्रत्येक टोळीला समज देत सक्त ताकीद दिली. यापुढे इन्स्टाग्रामवर रील्स टाकली आणि भाईगिरी दाखवली तर सोडणार नाही. आतापर्यंत जे गुन्हे दाखल असतील ते असतील, मात्र यापुढे अशी कृत्य केल्यास सोडणार नाही, असा अमितेशकुमार यांनी बजावलं.
आणि तिथे तुम्ही मिळून नाही आले आणि दुसऱ्या प- पत्त्यावरती सापडले तर ती सर्वस्वी जबाबदारी राहील की अ, ती माहिती योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेत कळवली नाही. ब- ब- वास्तव्याला आहे आणि पुण्यातून दुसऱ्या ठिकाणी मुंबईला किंवा अ, जवळपासच्या सिटीमध्ये तुम्ही नोकरी धंद्याला गेलेत आणि तिथे आता तुम्ही तुमचं ब- स- स्वतःचं रेसिडेन्स शिफ्ट केला असेल तर तो रेसिडेन्स शिफ्ट केल्याची माहिती पण इथे युनिट ऑफिसला आणि police स्टेशनला कळवायला पाहिजे. जे जे ज्या ज्या police स्टेशनच्या हद्दीमध्ये राहतात ती कळवायची जबाबदारी ही तुमची आहे. ते आम्ही dossier dossier in the sense की सगळ्यांची स- इत्थंभूत माहिती आम्ही गोळा करायचं काम सुरू केलेलं आहे. हे काम एका दिवसात कंप्लीट होणार नाहीये, त्याच्यामुळे ह्या डोझियरच्या माहिती, अ, वैयक्तिक माहिती गोळा करण्यासाठी कदाचित तीन चार वेळेला प्रत्येकाला यायला लागेल. तर ते तीन चार वेळा कं- वे- वेळा कंपल्सरी यायलाच लागेल. त्यामध्ये तुमचे अ, माझा डोझियरचा फॉर्म घेऊन ये रे निखिल तिकडे. डोझियरचा फॉर्मॅट आहे बघ. त्यामध्ये तुमचे mobile number, email I D, Insta account, जे काही तुमच्या सोशल मीडियावरती जेवढ्या काही ऍक्टिव्हिटीज चालतात त्याची स्वतःहून माहिती देणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये कोणी माहिती जर हाईड केली आणि नंतर आमच्या लक्षात आलं की त्या नावाने एक इन्स्टा अकाउंट चालू आहे आणि काही ऍक्टिव्हिटी चालू आहे तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल. साहेब, मी आता सुधारलोय, मी आता पावभाजीची गाडी टाकतोय टाकतोय आणि मी अ, अ, भाजीची गाडी चालवतोय आणि तो माझ्या नावाने कोणतरी खोटं अकाउंट ज्याने उ- अ, चालू केलंय ते मला माहिती नाही. तुमच्या नावाने कोणी खोटं अकाउंट जर चालू केलं असेल तर ती माहिती आम्हाला आण- अ, येऊन देणं हे तुमचं काम आहे. कारण पब्लिसिटी स्टंट हा तुमचा एक अ, हे आहे, अ, हेतू आहे की माझ्या नावाने कोणतरी माझी पब्लिसिटी करतंय आणि मोठ-, मी मोठा भाई आहे हे दाखवायचा मी प्रयत्न करतोय आणि त्याच्यावरती तुम्ही काय ऑब्जेक्शन घेत नाही, असं ते गृहीत धरलं जाईल. आणि ज्या वेळेला गुन्हा दाखल होईल त्यावेळेला त्या गुन्ह्यामध्ये तुमचा पण सहभाग असल्याचा आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये सहआरोपी करू. हे क्लिअर कट इन्स्ट्रक्शन्स आहेत. त्याच्यामध्ये काही म्हणजे कोणीही ब-, असेल, म्हणजे आता निलेश गायवाळ आहे इथे, गजानन मारणे आहे, गणेश मारणे तर माझ्या ताब्यात आहे, अ, उमेश चव्हाण आहे, अ, टिप्पू पठाण, कुठे टिप्पू पठाण हात वरती कर, त्या लोकांना मला माहिती आहे crime ब्रँचचं काम करण्याची पद्धत कशी आहे ती. त्यामुळे ह्या लोकांनी स्वतःहून ती जबाबदारी स्वतःवरती घ्यायला पाहिजे की त्यांच्या नावाने कोण अकाउंट चालू करते आणि जास्त त्याचं काही वेडावाकडा उपयोग करत असेल तर ती जबाबदारी तुमच्यावर राहील आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला तर तुम्ही सह आरोपी व्हाल. आमचे डीसीपी साहेब येत आहेत एक पाच दहा मिनिटांमध्ये, जे काही इन्स्ट्रक्शन देतील.